हे बघा, झाली डाळ तयार. या सगळ्यांनी जेवण करायला मस्त आणि मस्त अशी कैरी तोंडी लावण्यासाठी आणि पापड पण तोंडी लावायला आहे. मस्त झाले मा आमचे पापड, खूप छान आहे बरं का, मस्त झालेले. याची रेसिपी पण मी टाकलेली आहे वाळवणामध्ये उन्हाळ्याच्या. टेस्टी पण खूप झालेली आहे. हे बघा, मस्त असं पापड.
त्याच्यात मी कसले गेले.
चला, या जेवायला सगळ्यांनी. बाय. नक्की अशी रेसिपी करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी झाली म्हणून. नमस्कार मंडळी. तर आज मी तुम्हाला आहे ना मठाच्या डाळीची रेसिपी दाखवत आहे. तर बाई, मठाची डाळ आहे, मी निवडून घेतली आणि तीन चार पाण्यानं धुवून घेतली आणि आता आहे ना कुकरमध्ये त्याला एक किंवा दोन शिट्टी देऊन घ्यायची. तर आता तांब्यावर पाणी टाकलं, आता झाकण लावून आहे ना एक किंवा दोन शिट्टी देऊन घेते मी. कुकरला आता झाकण लावून दिलं आहे. शिजून घ्यायची डाळ आपल्याला. त्यावर मी मसाला त्याचा आपण तयार करून घेऊ, तो दाखवते तुम्हाला आता. तर हे बघा, डाळ शिजली. याला आहे ना एक शिट्टी थोडी जास्त झाली, एवढी शिजवायची नाही. आणि तुम्ही भिजून जरी घेतली ना, नंतर फोडणी दिली तरी चालेल. थोडी जास्त शिजली. तुम्ही ना एकच शिट्टी करा, माझ्याकडनं दोन शिट्ट्या झाल्या. तर हे बघा, डाळीसाठी आपण तयारी करून घेतली आहे. काय काय पाहिजे तर दोन असे कांदे घेतले मध्यम आकाराचे, एक टोमॅटो घेतलं, कढीपत्ता घेतला, कोथिंबीर घेतली आणि लसूण घेतले वीस पंचवीस पाकळ्या. कढाई ठेवली आहे, गॅस पेटवला, तेल गरम झालं आहे. आता मोहरी तडतड केली आहे, त्याच्यानंतर जिरे, लसूण आहे आणि आल्याचा तुकडा आहे ना थोडासा असा ठेचून घेतला आहे. खूप बारीक नाही करायचा आल्याचा तुकडा, मग ते दाताखाली ला असं लागल्यानंतर चांगलं नाही लागत ते आलं जास्त बारीक केल्यावर. कढीपत्ता असा मोठा तुकडा ठेवायचा. हिंग टाक ना, कांदा, हिंग दे माझ्याकडं.
तू थांब ग, मी करते ना.
दोघी मिळून करतोय बरं का, मुलगी आणि मी. तर हिंग, हळद टाकू का? आणि कांदा चांगला गुलाबी रंग येऊपर्यंत परतवायचा. हा लसूण कसा दिसतो असा कांदा परतवायचा. टाक सॉरी टमाटा टाकायचा आहे. हां, टमाटा, थोडी कोथिंबीर ना तेलामध्ये टाकायची टाकायची नंतर वरतून पण टाकायची. बघा किती छान मस्त कांदा टोमॅटो परत परतून घ्यायचं, छान दिसतं परतवल्यावर. आणि शेंगदाणे टाकायचे. तुम्ही ते डाळीमध्ये शिजून घेतले तरी चालेल, पण आम्ही असेच टाकतोय वरतून. मसाला कांदा टोमॅटो परतून झाले. आता हळद, लाल मिरची पावडर एक चम्मच आणि थोडासा गरम मसाला जो असेल तो टाका तुमच्याकडं. कांदा लसूण असेल टाका किंवा काळा टाका. धना पावडर धना पावडर टाकायची आहे एक चम्मच धना पावडर.
मम्मी मटाची वाचो.
आता हे शिजले शिजलेली डाळ टाकून देऊ. तुम्हाला हवं तेवढं पाणी टाका. हे बघा, तुम्हाला अशी घट्ट पण करायची असेल ना तर तुम्ही आता याच्यामध्ये पाणी टाकू नका, अशीच ठेवा. डब्याला वगैरे द्यायची असेल ना, आणि मग थोडीशी पातळ करायची चुरून मुरून खाण्यासाठी, भातावर खाण्यासाठी. तर आता त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, हवं तेवढं टाका पाणी. आम्ही पातळच करतो कारण आम्हाला चुरून मुरून आवडते खायला. बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खूप छान लागते बरं का ही मठाची डाळ. पहिले जुने लोक काय मठाची डाळ करायची, आता नाही करते जास्त लोक, पण आम्हाला खूप आवडती. म्हटलं चला आता रेसिपी दाखवा आपण. चवीपुरतं मीठ, आणि धना पावडर टाकली ना आपण त्याला आता वरतून थोडीशी टाकायची, म्हणजे खूप छान वास येतो. फ्लेवर वास दोन्ही काही म्हणा, ज्यांना जे कळेल ते. आता मस्त उकळू द्यायची थोडी कमी गॅसवर. परत नंतर वरतून कोथिंबीर टाकू आपण छान. आता उकळू देऊ कमी गॅसवर, थोडं झाकण ठेवायचं आणि कमी गॅस करायचा. तर मस्त आहे ना कैरी आणली आहे. आता तोंडी लावण्यासाठी ना कैरी कशी तयार करायची आहे तुम्हाला दाखवतो. म्हणजे कैरी आता कापून घ्यायची, याचे मस्त बारीक बारीक तुकडे करायचे. तर पूर्ण कैरी नाही घेतली, लागेल तेवढीच घ्यायची. हळद, मिरची आणि मीठ, चवीपुरतं मीठ, मीठ टाकायचं. कोथिंबीर मस्त आणि थोडंसं तेल, मस्त अशी मिक्स करून घ्यायची कालून, खूप छान लागते बरं का. आणि <clears throat> फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आणि थंड झाल्यावर तोंडी लावायला खूप छान लागते. किंवा तुमच्याकडे फ्रीज नसेल तर तशी पण खाल्ली तरी चालते, छानच लागते. हे बघा झाकण काढलं आहे, मस्त असा कलर आला आहे, मस्त झाली डाळ खूप. आता वरतून कोथिंबीर टाकायची थोडीशी. झाली आपली डाळ मठाची तयार. सगळ्यांनी या खायला. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मस्त असे पापड पण आहे भाजायचे तोंडी लावायला.